काही क्रीम ज्यांची ॲड ना तुम्ही टी व्हीवर बघत नाही पण ते खूप बेस्ट आहे. मला याचा रिझन नाही माहिती आहे की याच्या ॲड टी व्हीवर का नाही आहे. मी नक्की तुम्हाला लवकर तपास करून सांगेल. पण आपण हे बघूया की असे कुठले चांगले मॉइश्चरायझर आणि क्रीम आहेत जे तुम्हाला टी व्हीवर वगैरे बघायला मिळत नाही, म्हणून तुम्हाला त्याबद्दल माहिती नाही आहे, म्हणून मी तुम्हाला ते सांगायला आली आहे. बायोडर्मा अतिशय सुंदर असं एक मॉइश्चरायझर क्रीम आहे. ज्यांना रेग्युलर मेकअप करावा लागतो त्यांनी मेकअपच्या आधी बायोडर्मा वापरणं अगदी चांगलं आहे. आणि ज्यांना सर्वात मेन म्हणजे की ज्यांचं वय थोडं जास्त दिसते, म्हणजे वय कमी आहे पण चेहऱ्यावरून त्यांना बघून असं वाटते की यांचं वय खूप झालंय, म्हणजे थोडक्यात त्यांच्या चेहऱ्यावर जर खूप सुरकुत्या पडल्या आहेत किंवा खरोखर ज्यांचं थोडं वय जास्त आहे आणि सुरकुत्या पडायची सुरुवात झाली आहे त्यांच्यासाठी बायोडर्मा हे अतिशय सुरेख असं एक मॉइश्चरायझर आहे, एक क्रीम आहे जी तुम्ही नक्की वापरू शकताय. डेली यूज करा, असं काही नाही आहे की मेकअप करण्याच्या आधीच. ही डेली यूजसाठी अतिशय सुंदर क्रीम आहे आणि ही तुम्हाला मेडिकलमध्ये सहजासहजी सहजरित्या मिळते. दुसरं आहे ॲक्वासॉफ्ट. ॲक्वासॉफ्ट हे एक मॉइश्चरायझर बेस क्रीम आहे. यामध्ये एस पी एफ नाही आहे. मी सर्वात पहिली गोष्ट ही सगळ्यांना सांगणार आहे, ज्यांची स्किन अतिशय जास्त ड्राय आहे, ज्यांच्या स्किनवर कशाचे डाग पडलेले आहेत, बारीक बारीक असे डाग असतील आणि ते डाग जात नाही आहे, त्याचप्रमाणे ज्यांच्या स्किनवर बिलकुल ग्लो दिसत नाही आहे, ज्यांची स्किन कॉम्बिनेशन आहे त्यांच्यासाठी पण ॲक्वासॉफ्ट ही क्रीम बेस्ट आहे. ॲक्वासॉफ्ट क्रीम नेमकं काय काम करते? सर्वात महत्त्वाची गोष्ट, ॲक्वासॉफ्ट ही जी क्रीम आहे ही तुमच्या चेहऱ्याला हायड्रेट ठेवते, दीर्घकाळापर्यंत ती तुमच्या चेहऱ्याला फ्रेशनेस ठेवते. परत ॲक्वासॉफ्टचा एक फायदा हा पण आहे की ॲक्वासॉफ्टचे कुठले साईड इफेक्ट नाही आहे. जर तुम्हाला कुठली पण क्रीम लावल्यावर खूप पटकन ॲलर्जी होते, म्हणजे तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर ॲक्वासॉफ्ट हे तुमच्यासाठी अमृत आहे आणि अतिशय उत्तम आहे हे समजून चला आणि ॲक्वासॉफ्ट डोळे झाकून नक्की विकत घेऊ शकताय. ॲक्वासॉफ्ट ही क्रीम पण तुम्हाला फक्त आणि फक्त मेडिकलला मिळणार आहे. सेटाफिल सेटाफिल हे जवळपास आजकाल तर सगळ्यांना माहितीच झालेलं आहे. हे थोडंसं महाग आहे. याचं मॉइश्चरायझर अतिशय चांगलं आहे. हे कुणासाठी चांगलं आहे? ओव्हर ड्राय स्किन, अक्षरशः म्हणजे नुसता असा बोट लावला तरी पण पांढरी लाईन येईल इतकं जर का तुमचं खारा शेंगदाण्यासारखी तुमची स्किन उरलेली राहत असेल, खूपच ड्राय आहे, निस्तेजच दिसत आहे आणि काहीच सूट होत नाही आहे, त्यांच्यासाठी सेटाफिल अतिशय चांगलं आहे. फक्त एवढाच एक प्रॉब्लेम आहे की सेटाफिलचं क्लिन्झिंग मिल्क घ्यायला जा की मॉइश्चरायझर घ्यायला जा ते अतिशय जास्त महाग मिळते, म्हणून सेटाफिलला ऑप्शन म्हणून तुम्ही ॲक्वासॉफ्ट नक्की वापरू शकताय, खूप चांगलं आहे. आणखीन एक क्रीम आता सध्या आलेली आहे आणि तिचं नाव आहे सिम्पल. अतिशय सुरेख क्रीम आहे ही. सिम्पल हे एक मॉइश्चरायझर बेस क्रीम आहे आणि ही क्रीम सगळ्या स्किन टोनला, सगळ्या स्किन स्ट्रक्चरला, सगळ्या स्किन टाईपला चालते, म्हणून याचं नाव मला वाटते त्या अर्थाने सिम्पल ठेवली आहे. अगदी सिम्पल क्रीम आहे ही. कुठलीही क्रीम लावण्याच्या आधी किंवा आंघोळ झाल्या झाल्या तुम्ही तुमच्या चेहऱ्याला सिम्पल नावाचं जे मॉइश्चरायझर बेस क्रीम आहे ते लावलं तर तुमचा चेहरा हा प्लेन राहतो, तुमचा चेहरा हा सॉफ्ट राहतो, तुमचा चेहरा हा डागरहित पण बऱ्यापैकी लवकर होतो आणि तुमचा चेहरा दिवसभर तजेलदार म्हणजे पाणीदार म्हणजेच थोडक्यात हायड्रेट राहतो. म्हणून ही एक सिम्पल नावाची क्रीम आहे जी अतिशय स्वस्तात अफोर्डेबल मिळते. तुम्ही ती पण क्रीम वापरू शकता. आणखीन अशाच माहितीसाठी तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेजही करू शकतात किंवा रोज दुपारी तीन वाजेचे सेशनसुद्धा तुम्ही अटेंड करू शकतात. आम्ही रोज दुपारी तीन वाजता फ्री सेशन अटेंड घेत असतो, ज्यामध्ये त्या फ्री सेशनमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या प्रोडक्टबद्दल फ्रीमध्ये माहिती देत असते. तुमच्या समस्यांचे सुद्धा मी तुम्हाला उत्तरं देत असते. तुम्हालाही फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला मला नक्की तुम्ही जॉईन करा. आणि हो, जर तुम्हाला यामधलं कुठलंही प्रोडक्ट जर कुठून विकत घेता येत नसेल, तुम्हाला जर ते ऑनलाईन परचेस करायचं असेल पण ते ऑनलाईनही कुठे मिळते तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करा किंवा तुम्हाला या क्रीमचे फोटोही बघायचे असतील तरीही तुम्ही मला मेसेज करा. ऑनलाईन हे कोणत्या साईटवर मिळतात, खरं तर सगळ्याच साईटवर मिळतात, पण स्वस्त कुठे मिळतंय हे आपल्याला शोधून काढणं गरजेचं असते. तर तुम्हाला यातल्या कुठल्याही प्रोडक्टची लिंक हवी असेल किंवा फोटो हवा असेल किंवा तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासाठी यातली कुठली क्रीम बेस्ट आहे हे देखील मला विचारायचं असेल तर कृपया मला मेसेज करा व्हॉट्सअपला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा. मी काही तासातच तुम्हाला नक्की रिप्लाय जो आहे तो देत असते. अशा सेशनसाठी मला फॉलो करायला विसरू नका. आणि तुम्हाला हे सेशन कसं वाटले मला कमेंट बॉक्समध्ये तर सांगाच, परंतु तुम्हाला असे आणखीन कुठल्या विषयांवर सेशन हवे आहेत ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you.